लग्नाची बेडी या मालिकेच्या 17 एप्रिलच्या भागामध्ये आता मात्र इकडे राघव काहीतरी युक्ती करत असतो. म्हणजे काकूंकडे बसलेल्या अन्वीला बाहेर काढण्यासाठी राघवचा एक भन्नाट प्लॅन असतो. राघव आता इकडे ऋतुराजकडे येतो आणि ऋतुराजला म्हणतो, काका म्हणजे तुला कळतंय का, आपण ना नवऱ्या मुलाशी काही बोलतच नाही आहोत. तो कधीपासून इकडे येऊन बसलाय पण आपण त्याच्यासोबत साधी ओळख पण केली नाही. ऋतुराज म्हणतो, नवरा मुलगा? अरे मुलगा कसला मुलगा, केवढा मोठा आहे, तुझ्यापेक्षा पण तो मोठा असेल नाही का? यावरती मग मात्र इकडे राघव म्हणतो, काकूंना सांगू का, काकूला सांगू का तू काय बोलतोयस ते? आता मात्र ऋतुराज म्हणतो, जाऊ दे ना, झालं गेलं गंगेला मिळालं, पुन्हा हा विषय नको, चल तुझी इच्छा आहे ना त्या मुलासोबत बोलूया, तर चल आपण ओळख करून घेऊया. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे ऋतुराजला घेऊन राघव मुद्दाम आता मात्र त्या प्रमोदच्या बाजूला येतो, जेणेकरून प्रमोदसोबत ओळख करून त्याला बोलण्यामध्ये गुंतवून ठेवता येईल. आणि तो प्रमोदला म्हणतो, म्हणजे मी ना मुलीचा मामा राघव, IPS Raghav Ratnaparkhi, आणि हे आहेत ना हे मुलीचे आजोबा. ऋतुराज म्हणतो, अरे मी तर ह्याला ओळखतोय, कसली ओळख करून देतोयस तू? यावरती राघव म्हणतो, अरे फॉर्मॅलिटीज काही असतात की नाही? असं म्हणत राघव मुद्दाम प्रमोदला आपल्या बोलण्यामध्ये गुंतवतो. तोपर्यंत सिंधू आपला डाव साधते आणि रेश्माला म्हणते, रेश्मा तू एक काम कर बरं, म्हणजे अन्वीचा टचअप कर, काकूंना जरा बरं वाटेल. असं म्हणत ती आता रेश्माला टचअप करण्याच्या निमित्ताने मुद्दाम अन्वीला रूममध्ये नेण्यासाठी सांगते. यावरती रेश्मा म्हणते, मी नाही हं, म्हणजे ती इतकी कटकट करते ना, मी नाही तिचा टचअप वगैरे काही करणार. सिंधू म्हणते, ठीक आहे, तुला टचअप नसेल करायचं तर नको करूस, पण मग मला हे काकूंना सांगावं लागेल, कारण काकूंनी मला हे सांगितलं होतं. यावरती रेश्मा म्हणते, त्या अन्वीची कटकट ऐकायला परवडली, पण त्या काकूंची कटकट कोण ऐकणार? ठीक आहे ठीक आहे, मी करते टचअप. असं म्हणत रेश्मा आता अन्वीचा टचअप करण्यासाठी तयार होते आणि अन्वीला ते बोलवायला जाते आणि म्हणते, काकू म्हणजे अन्वीला जरा मी रूममध्ये घेऊन जाते, कारण ना तिचा जरा टचअप करायला पाहिजे, लग्नामध्ये फोटो जरा चांगले येतील ना. यावरती रुक्मिणी म्हणते, अरे वा, म्हणजे सूर्य कुठे पश्चिमेला उगवला की काय, तुला कसं काय गं हे सुचलं सगळं? पण बरं आहे, सुचलं ते एका अर्थी चांगलंच आहे, तू ना तिचा टचअप करून तिला घेऊन ये. असं म्हणत आता मात्र इकडे रुक्मिणी बरोबर अन्वीला तिच्यासोबत पाठवते आणि इथेच राघव सिंधूचा अर्धा प्लॅन यशस्वी होतो. आता मात्र राघव सिंधू वाट पाहत असतात ती म्हणजे अन्वीला पळवून नेणाऱ्या रिषभची. रिषभला सगळा प्लॅन समजावून सांगितलेला असतो. मग रेश्मा टचअप करण्यासाठी ज्या वेळेला अन्वीला रूममध्ये घेऊन जाते, सिंधू तिला इशारा करते. त्यानंतर ती आता रिषभला पण इशारा करते. रिषभला इशारा करून आता तू तुझं काम करायला मोकळा असं त्याला सांगते.
तोपर्यंत आता इकडे प्रमोदचे विधी चालू असतात. मग रिषभ अचानकपणे उठतो आणि आता अन्वीच्या रूमच्या बाहेर येऊन उभा राहतो. तोपर्यंत अन्वीला खोकला आणण्याची ती ॲक्टिंग करते आणि मला आत्ताच्या आत्ता पाणी आणून दे असं रेश्माला म्हणते. रेश्मा म्हणते, अगं आधी आपण मेकअप करूया ना. अन्वी म्हणते, पण मला खोकला येतोय, आत्ताच्या आत्ता पाणी आणून दिलंस तर बरं होईल. रेश्माचा नाईलाज होतो आणि काय कटकट आहे सारखी असं म्हणत रेश्मा पाणी आणण्यासाठी गेल्यावरती मागच्या दाराने अन्वी आता ऋतुराज सोबत म्हणजेच इकडे आता पळून जाते. त्याच वेळेला आता मात्र इकडे ज्या वेळेला सगळेजण खाली विधी करत असतात तेव्हा तिकडे शकुंतला येते. शकुंतला म्हणते, काय ग तू बरोबर डाव साधलास ग रुक्मिणी, आपल्या नातीच्या लग्नाचं नाटक केलंस आणि माझ्या आयुषला पळवून नेलंस. यावरती रुक्मिणी म्हणते, मला तुझ्या आयुषला पळवायची काय काळजी आहे किंवा काय गरज आहे, इथे माझ्या नातीचं लग्न चालू आहे, बघ तरी. अगं तुझा आरुष गेला असेल पळून, मला काय सांगतेस, तुझ्या आरुषला सांभाळायची जबाबदारी तुझी आहे, तर माझ्यावरती नको उगाचच हे सगळे आरोप करू असं म्हणत रुक्मिणी तिला शांत करते. त्यावेळेला शकुंतला म्हणते, मग तुझी अन्वी कुठे आहे, मला दाखव तुझी अन्वी कुठे आहे ती, तुझी अन्वीसुद्धा मला आजूबाजूला कुठेच दिसत नाहीये. यावरती रुक्मिणी म्हणते, हे बघ माझी अन्वी वरती गेलेली आहे आटपण्यासाठी, तू या सगळ्यामध्ये अन्वीला नको हे करूस. मग मात्र शकुंतला म्हणते, मग ठीक आहे, तुझ्या अन्वीला तू तिकडे रूममध्ये ठेवलेस म्हणतेस ना, मग आत्ताच्या आत्ता अन्वीला खाली बोलव, मला एकदा बघून खात्री करू दे की अन्वी इथेच आहे ते, असं म्हणत शकुंतला अन्वीला खाली बोलवायला सांगते. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते, सिंधू अन्वीला बोलव. आता सिंधूला काळजी असते की आत्ता अन्वीला बोलवलं तर कदाचित अजूनही रिषभ तिला घेऊन गेला नसेल तर गडबड होईल. राघव म्हणतो, हे बरं आहे, म्हणजे तुमच्या मनाला कधीही वाटेल तेव्हा तुम्ही येणार, तुमच्या मनाला कधीही वाटेल तेव्हा अन्वीला बोलवणार. काकू ते काही नाही, आपण का अन्वीला खाली बोलवायचं आणि ह्यांना दाखवण्यासाठी, आपल्याला माहिती आहे ना अन्वीवरती आहे ते, मग आपण ह्यांचं का ऐकायचं, आपण ह्यांचं बिलकुल ऐकायचं नाही आहे. काकू मी तुला सांगतो यांचं काही ऐकू नको, या तुला अडकवण्याचा प्रयत्न करतायत असं म्हणत राघव आता इकडे काकूंशी बोलायला लागतो. त्यावेळेला मधू विचार करते, अन्वीला खाली न आणण्यासाठी हे दोघं जण इतके प्रयत्न का करतायत. मग आता सिंधू म्हणते, बरोबर आहे, आणि आत्ताच तुमच्यासोबत अन्वी बोलत होती ना काकू, त्यानंतरच ती वरती गेली ना, मग वरती गेल्यानंतर पुन्हा खाली का बोलवायचं, या म्हणतायत म्हणून कर नाही तर डर कशाला आपल्याला. यावरती शकुंतला म्हणते, हो ना, कर नाही तर डर कशाला, मग बोलवा की, घाबरताय कशाला तुम्ही. आता मात्र रुक्मिणी म्हणते, जा सिंधू बोलवून आण म्हणून अन्वीला. यावरती सिंधू म्हणते, काही गरज नाही यांच्या बोलण्यावरती बोलवायची असं म्हणत बराच वेळ टाइमपास करत राघव सिंधू तू बोलव मी बोलव, बोलवायचं नाही असंच बोलत असतात. तोपर्यंत अन्वी पळते आणि आता रिषभ का बाईक घेऊन येतो. अन्वी म्हणते, thank you मामा, म्हणजे तू माझ्यासाठी इतकं काही केलंस. रिषभ म्हणतो, इथे बोलत बसलीस ना तर खूप मोठी गडबड होईल, तिकडे भटजी आणि आरुष तुझी वाट पाहतोय, चल लवकर असं म्हणत तिला स्कूटीवरती बसवत आता इकडे रिषभने पळवलेलं असतं. आता मात्र धोका टळलेला असतो. मग रेश्माला सांगितलं तर जा तू आत्ताच्या आत्ता अन्वीला रूममधून घेऊन ये. अन्वीला रूममधून आणण्यासाठी रेश्मा जाते तेव्हा ती खाली येऊन म्हणते, अन्वी तर रूममध्ये नाही आहे.
त्यावरती शकुंतला म्हणते, बघितलं ना मी, हे सगळं तुमचंच कारस्थान आहे, तुम्हीच आरुषरावांना किडनॅप केलं आणि अन्वीला सुद्धा तिकडे केलं. यावरती सिंधू म्हणते, काय बोलायचंय काय तुम्हाला? मग मात्र मधू म्हणते, सिंधू तू भोळेपणाचा आव कशाला गं आणतेस, तूच हे सगळं केलंयस ना, कारण तू ह्या लग्नामध्ये जेव्हा सामील झालीस ना तेव्हाच मला वाटलं होतं की ही कशी काय निमूटपणे या लग्नामध्ये सामील झाले, तेव्हाच मला कळलं होतं की या सगळ्यामध्ये तुझा काहीतरी डाव आहे. सिंधू म्हणते, मधुताई तोंडाला येईल ते बोलू नका, मी का हे सगळं करेन आणि मी आणि राघव सकाळपासून इथे काम करतोय आणि तुम्ही माझ्यावरती आरोप करताय. त्यावरती मग मात्र शकुंतला म्हणते, हो काम करतेस पण एकीकडे तुझं दुसरं काम पण चालू असेलच ना. तोपर्यंत प्रमोद येतो आणि काय चाललंय रुक्मिणीताई, तुमच्या बोलण्यावरती विश्वास ठेवून या लग्नाला मी तयार झालो, तुमचं चाललंय काय, असं म्हणत तो रुक्मिणीवरती डायरेक्ट आरोप करतो. तोपर्यंत रिषभ आता अन्वीला घेऊन रूममध्ये येतो. तिथे भटजी आलेले असतात आणि ऑलरेडी तिकडे आता आरुष पण असतो. आल्या आल्या लगेचच ती आरुषला मिठी मारते आणि मी आले असं म्हणायला लागते. आरुष म्हणतो, बेब खरंच मी पटकन कपडे बदलून येतो, आपण पटकन लग्नाची तयारी करूया. रिषभ म्हणतो, मी बाहेर थांबतो, कोण येतंय की नाही, आणि बाहेरून लॉक पण लावून घेतो. असं म्हणत रिषभ त्या रूमला लॉक करतो, भटजींना मंत्र म्हणायला सांगतो आणि लग्नाचे विधी चालू होतात. मधू म्हणते, मला संशय आहे की राघव आणि सिंधूचंच हे काम आहे. राघव कुठे आहे सांगा, राघव गायब आहे ना इथून, म्हणजे राघवनेच हे सगळं केलंय, त्याला सिंधूची साथ आहे. सिंधू म्हणते, मधुताई तुम्ही बिनबुडाचे आरोप करू नका हा, उगाचच या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा का प्रयत्न करताय तुम्ही? कुणालाच काही कळत नसतं. तोपर्यंत आरुष छान तयार होतो आणि आता दोघंजण लग्नाचे विधी सुरू करतात. रिषभने बाहेरून लॉक लावून उभा असताना शकुंतलाचे गुंड येतात आणि म्हणतात, इकडे हे लॉक आहे म्हणजे नक्कीच आतमध्ये कुणी असेल, तोडा तोडा. तोपर्यंत रिषभ ॲक्टिंग करतो, हॅलो हां ब्रोकर आहात ना तुम्ही, या लवकर, मी या घराच्या बाहेर उभा आहे आणि तुम्ही लवकरात लवकर इकडे या, घराला लॉकसुद्धा आहे, चावी माझ्याकडे आहे. मग गुंड म्हणतात, तुम्ही इकडे कसे काय? यावरती रिषभ सांगतो, अहो मी ब्रोकर आहे ना, म्हणजे मी ब्रोकरला भेटायला आलोय, हे घर दाखवायचं आहे. असं म्हणत रिषभ त्या माणसांना आता मात्र उल्लू बनवतो आणि ती माणसं तिकडून निघून जातात. इकडे आरामात लग्न पार पडतं तोपर्यंत राघव खाली येतो. राघव म्हणतो, काय चाललंय इथे? सिंधू म्हणते, बघितलं, राघव वरतीच होते, उगाच आमच्यावरती खोटे आरोप करता, मग तुम्हाला काहीच नाही वाटत का? आम्ही दोघंजण सकाळपासून काम करतोय, अन्वीसोबत बोलण्यासाठी आम्हाला वेळ नाही मिळाला आणि अन्वीला पळवण्याचे आरोप आमच्यावरती लावताय. असं म्हटल्यावर ती दोघं निर्दोष आहेत हे तर सिद्ध होतं, पण अन्वी आणि आरुष पळून गेलेत हे पण खरं असतं. शकुंतला म्हणते, हे तुम्ही IPS officer आहात ना, पोलिसांचे नियम तुम्हाला माहिती आहेत ना, मग माझ्या आरुषची कंप्लेंट लिहून घ्या. यावरती राघव म्हणतो, मी सध्या इकडे आहे ना, नियम सगळे मला माहिती आहेत, तुम्हाला कंप्लेंट करायची तर पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करा आणि चोराच्या उलट्या बोंबा करू नका, तुम्हीच आरुषला गायब केलं असं आम्ही म्हटलं तर. शकुंतला म्हणते, तुम्ही काय डोक्यावरती पडलायत का? या मुलीने आरुषरावांना किडनॅप केलंय, इथून अन्वीला किडनॅप केलंय आणि दोघांचं लग्न लावून दिलंय, तुमच्यावरतीच माझा डाऊट आहे. राघव म्हणतो, अजिबात नाही, आम्ही दोघंजण इथेच होतो आणि अन्वी आणि आरुष कुठे गेलेत याचा शोध तर आम्ही घेणार आहोत. खरा गुन्हेगार कोण आहे हे सुद्धा आम्ही शोधून काढणार. असं म्हणत आता राघव शकुंतलाला उलटी धमकी देतो. शकुंतला म्हणते, चोराच्या उलट्या बोंबा तुम्ही मारताय. राघव म्हणतो, आता थोड्याच वेळात सिद्ध होईल ना कोण चोर आणि कोण उलट्या बोंबा मारते ते. असं म्हणत राघव पण कॉन्फिडेंटली बोलत असतो. आता राघव आणि सिंधूच्या डोक्यात काहीतरी प्लॅन असतो. दोघांचं लग्न तर झालेलं असतं, पण आरुष आणि अन्वीला दोघां सगळ्यांच्या समोर आणणं बाकी असतं. आता या सगळ्यामध्ये राघव सिंधू काय प्लॅन करणार, नवीन काय आयडिया करणार आणि आता अन्वी आणि आरुषला समोर आणणार, हे मात्र पाहणं रंजक ठरणार आहे.